राजकारण मनोज जरांगे नावाची व्यक्ती करत आहे, ठरवून करत आहे. पवित्र हिंदूंच्या आयुष्यामध्ये, जागतिक हिंदूंच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पाचा उत्सव हा पवित्र, सगळ्यात सर्व सर्वंकष मोठा उत्सव असतो. त्या उत्सवाला जगभरातून लोक लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात. अशा वेळेस एक कॅलेंडरवर ठरवून एक गणित राजकीय आतड्यातल्या कातड्यातल्या आतड्यातले जे कातडे असतात राजकीय, अशा लोकांना त्या लोकांच्या इशाऱ्यावर जरांगे हे सगळं करत आहे. जरांगेचा हेतू शुद्ध नाही. मुंबईमध्ये अघटित घटना घडवण्याचा भानगडीत जरांगे आहे आणि त्याचबरोबर जरांगेचे सगळे भाष्य हे प्रोव्होकेटिव्ह आहेत, समाजामध्ये तेढ निर्माण करणारे, मुंबई आर्थिक राजधानीला वेठीस धरणारे, घुसो घुसो घुसू हे कोणत्या प्रकारचं वर्तन आहे? आणि अशा गोष्टींना लगाम लावणे, त्याचबरोबर ज्या गोष्टी परमिसेबल नाहीत लॉमध्ये त्या गोष्टी घडवून आणूच असं म्हणण्याचं धारिष्ट दाखवणे. सांगायचंच म्हणजे गणपती बाप्पाची जी मिरवणूक असते, गणपती बाप्पाचं जे प्रतिष् प्रतिष्ठापना करण्यासाठीचा जो उत्सव असतो तो ठराविक असतो. आता म्हणे आम्ही अंतरवलीपासून मुंबईपर्यंत परवानगी घेतलीस का रे बाबा? आझाद मैदानातली परवानगी घेतलीस का? आत्ता मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, स्पष्टपणे जरांगेच्या आंदोलनाच्या बाबतीत, उपोषणाच्या बाबतीत कोणतीही परवानगी दिलेली नाही, हे सत्य आहे. जेव्हा हे सत्य आहे तेव्हा आर पी आयचे कार्यकर्ते असतील, दलित पॅन्थरचे असतील, इतर सगळ्या संघटनांचे असतील, त्यांना जो कायदा लागू आहे तो जरांग्याला लागू आहे. जरांग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहेत, जे खालच्या भाषेत जाऊन बोलत आहेत, प्रत्येकाला कोणतीही प्रतिष्ठा नाही अशा प्रकारचं वर्तन करत आहेत, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत असंविधानिक आहेत आणि ह्या ठरवून केल्या चालल्यात. म्हणून आम्ही काल संध्याकाळीच जे आहे पोलीस महासंचालकांना, त्याचबरोबर अतिरिक्त जे सचिव आहेत लॉ याचे होम डिपार्टमेंटचे त्यांना, त्याचबरोबर माननीय पोलीस आयुक्त मुंबई यांना आम्ही तक्रारी जरांगेच्या दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारींच्या आधारे आज आम्ही आझाद मैदानात आलोत. आम्ही पुरावे दिलेत. जरांग्या कुठं काय बोललाय तुमच्याच माध्यमांचे पुरावे आहेत, कारण आता लपून छुपून काही नाही. किती करोड आणणार, कशा प्रकारे लाईफस्टाईल इन डेंजर येऊ शकते, कशा प्रकारे घुसारे, कशा प्रकारे त्यांचं जे म्हणजे एक ठरवून अघटित घटना घडवण्याचं जे त्यांच्या डोक्यामध्ये चाललेलं आहे त्या सगळ्या बाबी आम्ही तक्रारीत दिल्यात. आणि त्या पुढे जाऊन जरांगेला हे आंदोलन करताच येणार नाही, करताच येणार नाही. त्याचं कारण आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला च्या बाबतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने, ज्या ऑब्झर्वेशननी नाकारण्यात आलं, कुणबी मराठा म्हणून नाकारण्यात आलं, त्या दुसरा आधार असा आहे की सरकारने नव्याने आरक्षण दिलं, त्या बाबतीमध्ये सुद्धा ते प्रकरण तीन सन्माननीय न्यायमूर्तींच्या समोर आहे आणि जेव्हा तीन सन्माननीय उच्च न्यायालयाच्या न्याय न्यायमूर्तींसमोर प्रकरण असतंय त्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, हे आम्ही सांगत नाही जरंग्या, तुम्हाला सांगतो, जरंग्यांनी हे लक्षात घ्यावं, रिलायन्स पेट्रोकेमिकल्स लिमिटेड विरुद्ध इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चार एस सी सी पाचशे ब्याण्णव याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयानं की सर्वोच्च न्यायालयात ज्या वेळेस एखादं किंवा उच्च न्यायालयात एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट असतंय त्या विरुद्ध अशा प्रकारचं आंदोलन करणं हे यो अयोग्य आहे, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं आमचं म्हणणं पोलीस अधिकाऱ्यांना हे सुद्धा होतं की तुम्ही तातडीने कंटेम्प्ट ऑफ कोर्टसाठी उच्च न्यायालयामध्ये अर्ज करावा, त्यासोबतच जरांगेवर एफ आय आर झाला पाहिजे, त्या त्यासोबतच जरांगेला पावबंद केलं पाहिजे, त्यासोबतच जरांगेंनी गणपती बाप्पाच्या आमच्या जे जागतिक सण आहे त्या सणामध्ये अघटित काही घडवण्याचा जो घाट घातलेला आहे, राजकीय घाट असू शकतो, कारण राजकीय घाट का म्हणतो, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जेटच्या स्पीडनं जालन्यात जातात ते मात्र आता म्हणतात की आमचा त्यांचा पक्ष म्हणतो की आमचा सपोर्ट नाही, उद्धव म्हणतो आमचा सपोर्ट नाही. हे आतड्यातल्या कातड्यातलं राजकारण आहे, आतड्यातलं पोटातल्या कातड्याचं राजकारण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ठरवून केल्या चालल्यात, त्यासाठी जरांगेवर एफ आय आर झाला पाहिजे.